नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सिडको म्हणजेच शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य मर्यादित यांच्या अंतर्गत नियोजनकार, सहयोगी नियोजनकार इत्यादी पदांसाठीची भरतीची जाहिरात नवीन जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, नगर नियोजन आणि पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था सिडको महामंडळामध्ये करिअर करण्याची उत्तम संधी. सिडकोतर्फे वर्ग अ आणि ब मधील रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याचा तसेच परीक्षा शुल्क जमा करण्याचा कालावधी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत असून ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. सिडकोतर्फे खालील पदांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे. यामध्ये पाहू शकता, पहिलं पद आहे सहयोगी रचनाकार वर्ग अ साठीची वेतन श्रेणी आहे एस तेवीस सदुसष्ट सातशे दोन आठ सातशे साठीची एकूण दोन रिक्त पदे. उपनियोजनकारसाठी पाहू शकता वर्ग अ मध्ये एकूण तेरा रिक्त जागा आहेत. कनिष्ठ नियोजनकारसाठी वर्ग अ ब मध्ये एकूण चौदा रिक्त जागा. यानंतर पाहू शकता क्षेत्राधिकारी वास्तुशास्त्रज्ञसाठी एकूण नऊ रिक्त जागा आहेत. यामध्ये तर या पदांचा तपशील देण्यात आलेला आहे. पहिलं पद जे आहे सहयोगी नियोजनकार या पदासाठी पाहू शकता पदसंख्या याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि विभक्त जाती अ साठी विभागल्या गेलेली आहेत. दुसरं पद जे आहे उपनियोजनकारसाठीचे एकूण तेरा जागा अनुसूचित जाती विभक्त जाती अ, त्याच्यानंतर भटक्या जमाती क साठी एस सी बी सी प्रवर्गासाठी एक आहे, आर्थिक दुर्बल घटक एक, अराखीवसाठीच्या आठ अशा एकूण तेरा जागा आणि एक पद पी डब्ल्यू बी डीसाठीचं राखीव आहे यामध्ये उपनियोजनकारसाठीचं. यानंतर पाहू शकता कनिष्ठ नियोजनकारसाठी एक पद आहे कर्णबधिरता याच्यासाठीचं आहे. पाहू शकता एकूण चौदा जागा यामध्ये आहेत, त्यानुसारच्या राखीव आहेत, चेक केल्या जाऊ शकतात. पुढचं आहे क्षेत्राधिकारी वास्तुशास्त्रज्ञसाठीच्या एकूण नऊ जागा, यानुसार सुद्धा आरक्षणानुसारच्या विभागल्या गेलेल्या जागा ज्या आहेत या चेक केल्या जाऊ शकतात. त्यानंतर वयोमर्यादा पाहू शकता, कमीत कमी वयोमर्यादा अठरा आहे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष खुल्या प्रवर्गासाठी. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीसाठी सुद्धा त्रेचाळीस वर्षापर्यंतची वयाची सूट यामध्ये देण्यात आली आहे. कमाल वयोमर्यादा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीची ग्राह्य धरली जाईल. यानंतर पाहू शकता परीक्षेचं स्वरूपसुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आलं आहे. परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाईल तर पाहू शकता वरील नमूद पदांसाठी उमेदवारांची निवड करण्याकरता दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. यामध्ये इंग्रजी आहे, जनरल इंग्लिश, सामान्य ज्ञान, त्याच्यानंतर आकलन क्षमता रिझनिंग, व्यावसायिक ज्ञान सब्जेक्ट नॉलेज म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करताय त्या पदावरचे आधारित प्रश्न असतील. असे एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची परीक्षा असेल. एकूण एकशे वीस मिनिटांचा वेळ असेल. ही परीक्षा जी आहे टी सी एस मार्फत घेतली जाईल किंवा I B P S मार्फत घेतली जाईल. आता ह्या तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ही आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून जारी केली जाईल. परीक्षा शुल्क पाहू शकता या पदासाठीचं राखीव प्रवर्ग, माजी सैनिक, दिव्यांग इत्यादींसाठी नऊशे रुपये, जी एस टी एकशे बासष्ट आणि एक हजार बासष्ट इतकं असणार आहे. म्हणजेच ही भरती प्रक्रिया जी आहे टी सी एस मार्फत घेण्यात येणार आहे आणि लवकरच ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आठ तारखेपासून जारी होईल. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, अकराशे ऐंशी रुपये इतकं शुल्क असणार आहे. त्यानंतर पाहू शकता आवश्यक शैक्षणिक अर्हता प्रत्येक पदासाठीची डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. ते चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचबरोबर परीक्षेमध्ये निवडीच्या निकषमध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण जे आहेत शंभरपैकी मिळवणं आवश्यक असणार आहे. विस्तारित जाहिरात पाहू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. I B P एसद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात येणार असून पात्र उमेदवारांना अर्ज करण्यासाठी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते आठ मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचा वेळ देण्यात आला आहे. पाहू शकता I B P एसचा जो पॅटर्न आहे या पॅटर्ननुसार ही भरती परीक्षा घेतली जाणार आहे. I B P एसकडून ही भरती परीक्षा घेतली जाणार आहे. लिंक जी आहे देण्यात आली आहे. हे लिंक ॲक्टिवेट होईल आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आणि त्या दिवसापासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. सर्वसाधारण अटी आणि इतर बाबींची माहिती चेक करून इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.